Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा नाशिक ते व्हाया सापुतारा,सुरत जोडणारा राज्य महामार्ग अवजड वाहनांसाठी बंद;पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे प्रशासनाचे केले आवाहन. नाशिक ते व्हाया सापुतारा,सुरत जोडणारा राज्य महामार्ग क्रमांक नऊ हा अवजड वाहतुकीसाठी मर्यादित कालावधीकरिता तात्पुरता बंद करण्यात आलाय. यासाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनातर्फे जिल्हा दंडाधिकारी शालिनी दुहान यांनी केले आहे. डांग जिल्ह्यातील सापुतारा वघई रस्त्यावरील अंबिका नदीवरील नदी उतारा पूल जड वाहनांकरिता वाहतुकीसाठी बंद घोषित करण्यात आलाय. डांग जिल्ह्यातील वघई ते सापुतारा जोडणाऱ्या आंतरराज्य महामार्गावरील साकरपातल नंदी उतारा पूल एक वर्षासाठी जड व्यावसायिक वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद घोषित करण्यात आलाय. बारा जुलैपासून अधिसूचना प्रकाशित करून लागू करण्यात आली आहे. गुजरात राज्यात जाण्यासाठी सुरगाणा, उंबरठा, वासंदा वासदा धरमपूर मार्गे अवजड वाहनांना जोडणाऱ्या पर्यायी मार्गाचा वापर करण्यासाठी अधिसूचना प्रकाशित करण्यात आली आहे. वडोदरा येथील गंभीर पूल दुर्घटनेनंतर गुजरात सरकार जागे झाले आहे आणि राज्य सरकारने जुन्या आणि जीर्ण पुलांचा अहवाल मागवलाय. तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. डांग जिल्ह्यातील वघई ते सापुतारा, बोरगाव, नाशिक, शिर्डी जोडणारा महत्त्वाचा आंतरराज्य महामार्गावरील साकरपातल गावाजवळील नंदी उतारा पूल धोकादायक घोषित करण्यात आलाय. हिल स्टेशनला सापुताऱ्याशी जोडणाऱ्या आंतरराज्य महामार्ग क्रमांक एस एच नऊ वरील अंबिका नदीवरील साकरपातल गावाजवळील नंदी उतारा या प्रमुख पुलाच्या तपासणीनंतर मिळालेल्या तज्ज्ञांच्या अहवालानुसार हा पूल अत्यंत खराब घोषित करण्यात आलाय आणि एक वर्षासाठी जड व्यावसायिक वाहनांसाठी बंद घोषित करण्यात आलाय. कार्यकारी अभियंता केतनभाई कुंकणा डांग विभाग यांच्या वघई उपविभागाच्या अखत्यारीतील वाघई सातपुडा रस्त्यावरील हा पूल एकोणीसशे एकोणसाठ ते साठ दरम्यान बांधण्यात आला होता. एकशे आठ मीटर लांबीचा हा पूल प्रमुख पूल बंद करण्यात येत आहे आणि येथून जाणारी जड व्यावसायिक वाहने डांग जिल्हा प्रशासनाने सुचविलेल्या पर्यायी मार्गाने वळविली जातील. हातगड, सुरगाणा, उंबरठाण, बिलधा, औधा, धरमपूर रस्ता आणि हातगड, बोरगाव, सुरगाणा, उंबरठाण, बोपी, कवडेज, वासदा रोड हा रस्ता वापरण्यासाठी अधिसूचना जारी करण्यात आली. डांग जिल्हा कलेक्टर शालिनी दुहान यांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार गुजरात पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नचे कलम एकशे एकतीस अंतर्गत कोणीही याचे उल्लंघन केल्यास त्याला शिक्षा होऊ शकते. हेड कॉन्स्टेबल किंवा त्यावरील दर्जाचा कोणताही पोलीस अधिकारी आणि रस्ते आणि इमारत राज्य विभागाचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी यासह कोणत्याही सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याला या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सातपुडा या टेकडीवर येणाऱ्या पर्यटकांच्या कुटुंबांच्या गाड्यांसह लहान वाहने या रस्त्याचा वापर करू शकतात हे उल्लेखनीय आहे, असे वघईचे का उपकार्यकारी अभियंता मरेंद्र महेंद्रभाई पटेल यांनी पूरक माहिती देताना सांगितले. फक्त हा रस्ता जड वाहनासाठी बंद असेल अशी माहिती दिली. याबाबत तुकाराम कर्डिले, अध्यक्ष सापुतारा हॉटेल असोसिएशन व चिंतामण गावित, आदिवासी सेवक यांनी देखील प्रतिक्रिया देत प्रशासनाने तात्काळ याबाबत गंभीरतेने लक्ष देऊन कुंभमेळ्याच्या अनुषंगाने फुलाची पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.